नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मनसेची युती शिंदेमुळे फिसकटली, दोन्ही ठाकरे एकत्र येणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर मनसेने आता महानगरपालिका निवडणुकाकडे लक्ष केंद्रित केले आहे. यातच आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबई विभाग अध्यक्षांची बैठक पार पडली. या बैठकीत आगामी महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली. तर विधानसभा निवडणुका विसरा आणि महानगरपालिकेच्या तयारीला लागा असे आदेशच राज ठाकरे यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासह उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीत मनसेला राज्यात एकही जागा जिंकता आलेली नाही. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसे पुन्हा एकदा ताकदीने मैदानात उतरणार आहे. यासाठी मनसे नेत्यांनी एक टीम राजकीय स्थितीचा आढावा घेणार आहे. निवडणुकीत मनसेची वाटचाल तर इतर पक्षांसोबतच्या युतीबाबत राजकीय आढावा घेण्याची टीमच मत लक्ष घेतलं जाणार आहे. की शिवसेनेची फूट पडल्यानंतर ठाकरे आणि मनसे एकत्र येणार अशा चर्चा माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात होत्या. विधानसभेत युती का झाली नाही, यावेळी काय चर्चा झाल्या, कशामुळे नुकसान झालं याचा आढावा मनसेच्या बैठकीत घेण्यात आला, अशी माहिती मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिली आहे. तसेच उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करण्याबाबत मनसे पुढे काय पावले उचलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.